नमस्कार मित्रांनो, वेलकम टू भाऊसाहेब अंकिता वलॉग. आजपर्यंत फक्त आपल्या चॅनलचंच नाव भाऊसाहेब अंकिता वलॉग होतं, पण आतापर्यंत अंकिता काही व्हिडिओमध्ये नव्हती. पण इथून मोरं मी, अंकिता, परी आणि घरची व्हिडिओमध्ये असते. परू, पप्पा म्हण बाबू, पप्पा म्हण.
हो.
बोल.
मला लग्नाच्या तुम्ही रोज फोन करायचे.
हा.
आता मी माहेराला गेला, मला तुम्ही फोन का नाही करीत?
तू 12वी शिकली ना?
हा.
पेपर झाले, कधी अभ्यास केलाय का?
नाही.
मग मी लग्न झाल्यावर कसं काय फोन करू? लय अवघड आहे. जाऊ, मी जातो, निवांत बस. ऐक ना, लग्नाच्या आधी मी बघायला आलतो तुला, आमच्या कल्याणी पगार किती सांगितला होता?
15,000.
15,000, बरोबर. तुझ्या घरच्यांनी माझ्या घरच्यांना काय विचारलं? जमीन किती? आपलं लगीन कधी झाले?
20 सालामध्ये, 19.
लॉकडाऊन मध्ये झालं.
हा.
हा, लॉकडाऊन मध्ये झालं. जमीन विचारल्यामुळे तुला रानात काम करावं लागतंय का नाही?
हा.
हा, जमतंय का?
जमतंय की.
त्रास होतोय का? 15,000 हो मित्रांनो, 15,000 पगार होता त्या टायमाला. आपण कंपनीत होतो ते हिच्याबरोबर लॉकडाऊनमध्ये लग्न केलं.
लय अपेक्षा होती पुण्याला जाईन म्हणून.
पुण्याला जायसाठी लग्न केलं आणि नशीब इतके भारी आमच्या दोघांचं, तिचं म्हणावं लागेल, माझं काय नाही. मला शेतीची पहिल्यापासूनच नाद आहे. लॉकडाऊन लग्न म्हणजे लॉकडाऊनमध्ये लग्न केलं, त्यानंतर कंपनीने बोलवलं, 6 महिने गेलो, पुन्हा वापस आलो, पुन्हा कोरोनाच्या लाटीत पुन्हा तिकडे गेलोच नाही. आणखीन पुन्हा वडिलांचं दुःख नाही, बऱ्याच गोष्टी झाल्या. पण हे जे एक असं आहे, तिला शेतीत कधीच काम करता नव्हतं, पण आजपर्यंत कसल्याच कामाला नाही म्हणली नाही. थोडीफार आता भांडती बायाची जाते, ते बाग वेगळा पर्याय नाही, पण बरं आहे. तिला पुण्याला फिरायला जायची इच्छा आहे, जायची का?
हा.
जायची, जाऊ आपण हिला घेऊन, पण आताच नाही, एक वर्ष तर आता कुठंच नाही. ऐक ना ऐक ना, तुला माझा कोणत्या गोष्टी झाल्या राग येतो बरं?
फोन बघण्याचा. तुम्हाला फोन बघायला लागलं, टायमिंग किती झाला तेच कळत नाही. काम पण ध्यानात राहत नाही.
मला कशाची येतो माहिती का?
कशाचा?
मला फोन बघायला लागलो, हाका मारले ना तो लय राग येतो त्या गोष्टीचा. तुझा हाका मारल्याशिवाय राहत नाही.
मला तुम्ही काम नाही करायला लागत, सारखे फोन बघत असता. तुम्ही बोललेलं पण समजत नाही तुम्हाला.
होते रे, दाढी पिकली, आता म्हातारा चालू बघा. ह्या वयात असं होणारच की. तुला फिरायला कुठं जायची इच्छा आहे बस?
गणपतीपुळे, कोल्हापूर.
लवकरच हिची इच्छा पूर्ण केली जाईल मित्रांनो. आमची पर्व आहे बघा आलेली. चल ये बाबू, तुझीच कमी होती व्हिडिओ मध्ये.
गुलाबाचं फुल घेऊन आली. कोणाला द्यायचं बा फुल?
कोणाला द्यायचं?
मला.
कोणाला द्यायचं फुल?
कोणाला देणार फुल?
मला दे बाबू फुल, मला द्या.
देणार? मला.
बघू आता कोणाला देते.
मला.
बाबू मला, मला.
बाळा मला.
आई लेकरा, चाल चाल, मला दे ना तू.
अगं लेकराचे हाल नको. पप्पी घे बाबू, पप्पी घे, पप्पी घे माझे, पप्पी घे.
कोणाचं म्हटलं वाटतं कोणाचं मन नाराज आहे.
आपण दोन आशा तिला माझ्या डोक्यातच नाही.
बाळा काव कसा करतो? चिवताय कशी करती? आणि कोंबडी कशी करती? आणि मनी म्याव कशी करतो? म्याव म्याव. आणि बुबू कसा करतो बाळा? बुबू करतो. आणि हंबा कसा करतो? अयो.
येड्यात काढी ती काही.
हा भाऊ बाहेर बघतोय ना. हा. तुझं नाक कुठे आहे ग? नाक नाक तुझं नाक, नाक कुठे आहे? अगं नाक इथे आहे ना तुझं, इथं नाक. आणि डोळे
डोळ्यात बोटं घाली ते.
आणि तोंड, इथं तोंड. तुझे दात कुठे आहेत? हा हा, तुझे हात कुठे आहेत ग? अयो.
बाबू दात कशी गासती बाई तू? अशी वाचतो कोण गासतो तसे दात? असे होय.
तुझे कान कुठे आहेत? आणि चाम्या कर बरं. चाम्या. तुझा पाय कुठे आहे ग बाय? पाय तुझा भाऊ कुठे झाला? इथे झाला. आणि तुझी बांगडी कुठे आहे हातातली? इथं. आणि पट्टी कुठे आहे ग बाळा? कुठे आहे पट्टी तुझ्या पायातली? तुझी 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 दाखव, माझी नाही, तुझी दाखव, दाखव तुझी.
कसं काय चाललं मित्रांनो बघा शिक्षण.
हा हा. एक म्हण ग बाळा, एक, दोन म्हण ग, तीन, तीन म्हण ना बाळा, तीन. आणि तुझं नाव सांग स्वराली. हे बाळा तुझं नाव सांग ना.